शुभेच्छा देण्यास उपस्थित राहिले आहेत. त्यांचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीने मनपूर्वक स्वागत. मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो, त्याचबरोबर सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी आपण विनंती करू त्यांनी साहेबांचं स्वागत करावे.
वंचित बहुजन आघाडीचे सातारा जिल्ह्याचे महासचिव गणेशजी भिसे यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, अभिष्ट चिंतन करण्यासाठी आज आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. मी सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडी राज्य कमिटीच्या वतीने, एकूण एक महाराष्ट्रातील आणि देशातील वंचित बहुजन आघाडी परिवाराच्या वतीने गणेश भिसे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या वाढदिवसाच्या शुभेच्छाच्या निमित्तानं त्यांना आरोग्यदायी आणि भविष्यातील राजकीय सामाजिक भरभराटी लाभो अशी या ठिकाणी भावना व्यक्त करतो. गणेश भिसे सातारा जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीचे एक प्रमुख कार्यकर्ता आहे. गेल्या पाच ते सहा वर्षापासून मी वंचित बहुजन आघाडी साताऱ्यातील जडणघडण बघतोय. या वंचित बहुजन आघाडीच्या उभारणीमध्ये गणेश भिसे महासचिव म्हणून आणि एकूण एक वंचित बहुजन आघाडीच्या कामकाजामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. अगदी बरेचसे धक्के वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्ह्याने सुरुवातीपासून बघितले. त्या परिस्थितीमध्ये सुद्धा ताकदीनं वंचित बहुजन आघाडीचं काम उभं करण्यामध्ये त्यांनी मोलाची भूमिका बजावली. तालुक्या तालुक्यामधलं संघटन असेल, जिल्हा कमिटीचं कामकाज असेल, वेगवेगळ्या समूहांच्या मध्ये कामकाज असेल, या सर्व कामकाजाच्या बरोबरच बरोबरच अत्युच्च पातळीवरची यशस्वी सभा जी साताऱ्यामध्ये झाली, या सभेमध्ये गणेश भिसे यांचा मोलाचा सहभाग होता, सिंहाचा वाटा होता आणि जे संघटन आपण सातारा जिल्ह्यामध्ये उभं केलं त्या माध्यमातून आपण एक मोठी सभा बाळासाहेबांची साताऱ्यामध्ये घेऊ शकलो. समस्त मुस्लिम समूह जो सातारा जिल्ह्यामधला मोठ्या अडचणीमध्ये होता, ज्या समाजावरती महाराष्ट्रामध्ये हल्ले होत होते, अन्याय अत्याचार होत होता, त्याच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी आणि मुस्लिम बांधवांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याची भूमिका घेण्यासाठी बाळासाहेब स्वतः साताऱ्यामध्ये आले आणि प्रचंड प्रमाणावरती मोठी सभा साताऱ्यामध्ये संपन्न झाली. लोकसभा, विधानसभा, त्याच्यानंतर आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य झालं पाहिजे, मोठं झालं पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. आगामी नगरपालिकेच्या निवडणुका असतील, नुकतंच जवळपास तीस ते चाळीस विविध संघटनांना घेऊन गणेश भिसेंनी एक पुढाकार घेऊन एक चांगलं जिल्ह्याला संदेश देण्याचं काम केलं. मला वाटतं पुढच्याच महिन्यामध्ये काहीतरी मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चाचं नियोजन साताऱ्यामध्ये तुम्ही करताय. आदरणीय भारत पाटणकर असतील, अजून बरेचसे चळवळीतले कार्यकर्ते असतील, यांना सोबत घेऊन एक चांगला उपक्रम सातारा जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी संपन्न होतोय. अशाच पद्धतीने ग्रामीण भागामध्ये आणि शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीची पाळंमुळं घट्ट होऊ दे आणि वंचित बहुजन आघाडी सक्षम पर्याय म्हणून जिल्ह्यामध्ये उभा राहू दे अशी भावना या ठिकाणी व्यक्त करतो. गणेश भिसेंना विशेष करून पुन्हा एकदा शुभेच्छा देतो की आपली भविष्यातली वाटचाल, राजकीय वाटचाल, सामाजिक वाटचाल ही अतिशय तेजोमय व्हावी यासाठी मी आपल्या या सर्वांच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो आणि निश्चितपणे भविष्य आपलं चांगलं आहे, पक्ष तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि वाटचाल आपली भविष्यातली चांगली होण्यासाठी मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
ओके.
या अभियानाला अधिक बळकटी देण्यासाठी राज्य पातळीवरती महिलांच्या एकजुटीनं आणि समाजाला कायदेशीर शहाणे करून, जागृत करून चुकीच्या गोष्टींना विरोध करणार आपल्या सगळ्यांच्या हस्ते सत्कार करा.
स्वाती इकडे. अहो आम्ही पालखीचे. स्वाती इकडे बघ. ओके सर. या की काय हो या की केलं. या इथे या बाहेर.
हळू हळू या. या खाली, तुम्ही तुम्ही खाली या पहिले. झालं का? मी घेऊ का?
धन्यवाद ताई. यानंतर गणेश भाऊंना जे शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत त्यांनी शुभेच्छा देण्यासाठी पुढे यावं. धन्यवाद.
जो आजही संविधानाच्या पंच्याहत्तर वर्षानंतर ज्याला मूलभूत अधिकार मिळाले, बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून त्याला जगण्याचे अधिकार दिले, सन्मानानं प्रतिष्ठेनं जगण्याचे सगळे अधिकार दिले, पण आजही जातीयवादी मानसिकतेची लोक त्यांना स्वीकारायला तयार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये सरकारी कार्यालयात काम करणारा कर्मचारी असू दे, दलित, वंचित, बहुजन कुठल्याही समाजाचा असू दे, भटक्या समाजाचा असू दे किंवा गावाकुसा बाहेर राहणारा, शहरांमध्ये वस्त्या वस्त्यांमध्ये झोपडपट्ट्यांमध्ये राहणारा, याच्यावरती कुठल्याही प्रकारचा अन्याय अत्याचार होत नाही. आणि जरी झाला तर त्याला प्रतिकार करणारी माणसं गणेश भाऊ, संजय तात्या गाडेसारखी माणसं आज शहरा शहरांमध्ये रस्त्या रस्त्यावरती उभी आहेत, संघर्ष करत आहेत की माझ्या वस्तीतल्या कुठल्याही माणसाच्या केसाला धक्का लागू नये, लागला तर गाठ आमच्याशी आहे. ही संघर्ष करणारी संघर्ष योद्धे तुमच्या बरोबर आहे. म्हणून वस्त्या वस्त्या आज सुरक्षित आहेत, लढणारी माणसं तुमच्या बरोबर आहेत. पण निवडणुकांमध्ये पाचशे रुपये देऊन आपल्या स्वतःचं आयुष्य विकणारी माणसं याच वस्त्यांमधून तयार झाली आणि मग लढणारी माणसं हतबल व्हायला लागली. ती माणसं हतबल व्हायला नको. पाचशे रुपयासाठी आपण आपला स्वाभिमान गहाण ठेवायचा नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि ज्यांच्या आपण ज्या महामानवांची नावं घेतो, छत्रपती शिवराय, शाहू, फुले, आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठे या माणसांची नावं घेत असताना त्यांचा विचार, त्यांचं कार्य आपल्याला स्वाभिमान आणि अस्मिता ताटपणाने जगायला शिकवतं. आणि ही पण माणसं आपल्याला अभिमान, अस्मिता आणि ताटपणाने जगायला शिकवतात, आपल्याला संरक्षण देत असतात. म्हणून लढणाऱ्या माणसांना वर्षभर सांभाळलंच पाहिजे, पण त्याचबरोबर निवडणुकांमध्ये पाचशे रुपये देणाऱ्यांच्या मागे फिरण्यापेक्षा वर्षभर माझ्यासाठी रस्त्यावरती कोण लढला आणि माझ्या समाजाला कोणी संरक्षण दिलं, माझ्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी, माझ्या रोजगारासाठी, माझ्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी, या सगळ्या गोष्टींसाठी वर्षभर माझ्यासाठी हक्कासाठी कोण लढला त्या माणसाला ताकद देण्याचं काम तुम्हाला, मला आणि वस्ती वस्तीतल्या प्रत्येक नागरिकाला वंचित बहुजन आघाडीचे गणेश भाऊ असतील, संजय दादा असतील, अमरदादा असतील किंवा चळवळीतला कुठलाही कार्यकर्ता असेल, त्याला खांद्याला खांदा लावून द्यावं लागेल. पैशाची अपेक्षा न ठेवता, दारूची अपेक्षा न ठेवता आपल्याला आपली माणसं मोठी करायचे. येणाऱ्या नगरपालिका निवडणुकांमध्ये गणेश भाऊ आणि जे विविध पक्षातले दलित, वंचित बहुजन समाजाच्या पक्षातले जे काही नेते आहेत ते भूमिका घेतील, त्या भूमिकेच्या बरोबर आपल्याला कायम राहायचं आहे. आपली माणसं नगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून गेली पाहिजेत बहुमतानं. हा निर्धार या जन्मदिवसाच्या निमित्तानं आपण करूया आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा गणेश भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. यानंतर सातारा जिल्ह्याची तोफ पॅन्थर आणि सगळ्याचा स्वाभिमान बुलंद आवाज चळवळीचा आदरणीय संजय दादा गाडे.
नाना पाटेकरसारखी माझी कधी कधी अवस्था होती.
अमरदादा जाता सांगून गेले, शुभेच्छा देताना ज्येष्ठ गणेश भाऊ भिसे, इकडे दाढी पांढरी माझी झाली आणि माझ्यासमोर तुम्ही गणेश भिसे साहेबांना ज्येष्ठ म्हणत असाल. मी किती कंट्रोल करायचं, मला मर्यादा पडते ना, मी किती कंट्रोल करायचं? म्हणजे प्रत्येक वक्त्याने भाषण करताना सांगायचं भिसे साहेबांनी हे केलं, भिसे साहेबांनी ते केलं, ज्येष्ठ भिसे साहेब. दाढी पिकली असताना मला जलस निर्माण होती ना, मी किती कंट्रोल करायचं? आणि इकडे मला कंट्रोल होत नसताना दुसऱ्या बाजूला मात्र भाऊ म्हणत असतील जनता ही साला मजनू. काय म्हणत असतील? जनता ही साला मजनू. अशातला काहीसा प्रकार आमच्या दोघांमध्ये संवाद, वादविवाद हा नेहमी चालू असतो. आंबेडकर चळवळीमध्ये काम करत असताना सहजासहजी कार्यकर्ता घडत नाही. कार्यकर्ता घडायला तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष लागतात. खेडेगावातल्या कार्यकर्त्यांना शहरात जाऊन चळवळ उभी करणं म्हणावं तेवढं सोपं राहिलं नाही. या ठिकाणी उमेदीची खटके उडाले आमचे मित्र वंचित बहुजन आघाडीचे सातारा शहराध्यक्ष मिलिंदजी, कामगार नेते किशोरभाऊ धुमाळ, त्यांचे मित्र सिंग साहेब, बोलके साहेबांच्या या ठिकाणी आहेत, बैले साहेब आहेत, सगळेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित म्हणजे भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झाले. मात्र मित्रांनो, एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. अनेक लोकांनी मत व्यक्त केलं, कृष्ण गावडे साहेबांनी साहेबांनी मत व्यक्त करताना सांगितलं की आपण जगलो किती दिवस याहीपेक्षा आपण जगलो कसे याला महत्व देणं काळाची गरज आहे. आणि आपली प्रत्येक गोष्ट ही समाजाच्या हिताची, प्रत्येक कृती समाजाच्या हिताची, प्रत्येक वक्तव्य समाजाच्या हिताचं आणि प्रत्येक दिवस नव्हे तर प्रत्येक क्षण हा समाजाच्या हिताचा झाला पाहिजे. हे जे डोक्यात ठेवून चालत असतो त्या व्यक्तीला गणेश भिसे म्हटलं जातं, असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. गेल्या वर्षभरामध्ये, म्हणजे एक वर्षाभरामध्ये आमचा दोघं थोडा वादवाद संवाद झाला होता. एक वर्षभर आमचं एकमेकाशी बोलणं भाषण नव्हतं. आमचा संवाद पूर्णपणे थांबला होता. हल्ली हल्ली सुद्धा आमच्या दोघांमध्ये बरेचसे खटके उडायला लागलेले, म्हणजे किरकोळ गोष्टीवरनं एकमेकाशी आबोला धरणं, संपर्क न साधणं, विचारांची देवाणघेवाण थांबली. माझ्या सगळ्याच गोष्टी त्यांना पटत अशातला भाग नाही किंवा त्यांच्या सगळ्याच गोष्टी मला पटत अशातला भाग नाही. त्यामुळे आमचा थोडाफार संवाद चालूच आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये कार्यक्रमाला मी लेट आलो, त्यामुळे भावना वाटलेलं असणार की गाडे साहेब आज येणार की नाही तात्या. मात्र आपल्यामध्ये कितीही ब्रेकअप झाला तरी सुद्धा आपल्या प्रेम प्रकरणामधलं प्रेम तसूनही कमी होणार नाही, हे सगळ्यांच्या साक्षीने आपण अभिवचन. राजकीय चढउतार होत राहतात, मतमंत्र होत राहतात. पुन्हा मुद्द्यावर फिरून येतो. जाताना अमर भाऊ बोलून गेले ज्येष्ठ म्हणून, माझ्यापेक्षा दहा वर्षांना नाहीत मावशी.
माझ्यापेक्षा दहा वर्षांनी लहान आहेत तरी लोक त्यांना ज्येष्ठ म्हणतात. मला सांग, मला जन्म होणार का नाही होणार? त्या नाना पाटेकरसारखे किती कंट्रोल करायचं? मी मी इकडे कंट्रोल करायचं, तिकडे त्यांनी गावातल्या गावात हसून मारायचं. जनता आहे साला मजनू. हा अशाचा प्रकार आमचा चालू असताना आज पहिल्यांदाच मी आपल्या सगळ्यांच्या समोर ज्या मातेच्या पवित्र कुशीतून साहेब आपण जन्म घेतला, ज्या वडिलांच्या संस्कारामध्ये आपण लहानाचे मोठे झाला, त्या मावशी काकांच्या विशेष अभिनंदन करीन. त्याचं कारण एक सांगतो साहेब, माणूस वयाने किती मोठा आहे यापेक्षा तो विचाराने किती मोठा आहे, माणूस वयाने किती मोठा आहे यापेक्षा तो अनुभवाने किती मोठा आहे, माणूस वयाने किती मोठा आहे त्यापेक्षा तो सांस्कृतिक अधिष्ठान किती मोठा आहे, ही तपासणी करणं काळाची गरज आहे. आणि आज आवर्जून सांगतो, सातारा जिल्ह्यामध्ये अगदी काल परवाच्या गुंडाराज सरकार विरोधी महामोर्चाच्या बैठकीपर्यंत काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना उबाठा असेल, दलित संघटना असतील, वंचित बहुजन आघाडीपासून सगळ्या संघटनेची एकत्र मत बांधण्याची जर किमया सातारा जिल्ह्यामध्ये कोण करत असेल तर ते गणेश भिसे नावाचा एकमेव व्यक्ती करू शकतो, हे सगळ्यांनी पुन्हा एकदा अधोरेखित केलेलं आहे. ज्येष्ठ विचारवंत भारत पाटकर साहेबांनी कबूल केलेलं आहे की सगळ्यांची एकत्र मूठ बांधायची जर कला कुणाजवळ असेल, सगळ्यांना सांभाळून घेण्याची कला कुणाजवळ असेल, म्हणजे अगदी माझ्यापेक्षा दहा वर्षांनी लहान असताना सुद्धा माझ्यापेक्षा दहा वर्षाचा जास्त अनुभव असण्यासारख्याची कृती, विचार आणि आचरण ही जी देणगी लाभलेली आहे, या गोष्टीला खरोखर मनापासून सलाम करावा असं वाटतो. तरी पुन्हा एकदा सांगतो, किती कंट्रोल करायचं? दाढी पिकली तरी मला ज्येष्ठ म्हणत नसतील, किती कंट्रोल करायचं? पण चला जाऊ द्या, मावशी काकांच्या आज सुद्धा मी कंट्रोल करतो आणि प्रामाणिकपणे कबूल करतो, सगळ्या पक्षाची, सगळ्या विचारांची, अगदी चुकणाऱ्या एखाद्या लेकराची सगळे सारखे असं असं नाही, कोण वेडावाकडं चालतो, कोण सरळ चालतो, सगळ्यांना एकत्र घेऊन मोठ बाजूला आंबेडकर चळवळ पुढे कशी चालू राहील, आंबेडकर चळवळ थांबणार नाही, दोन पावलं मला माघार घ्यावं लागलं तरी चालेल, मात्र आंबेडकर चळवळ पुढे गेली पाहिजे एवढा उदात्त हेतू नजरेसमोर ठेवून उभं आयुष्य बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला, बुद्ध सेवा शाहूपुरे आंबेडकर या अण्णाभाऊ साठेंच्या विचारांना आणि श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी उभं राहून ज्यांनी जिल्ह्यामध्ये एक वेगळं आपलं स्थान निर्माण केलेलं आहे, त्या गणेश भिसे साहेबांना मी गाडे परिवार, कुसुंबी भावकी, आपटी भावकी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सातारा जिल्ह्याच्या वतीनं शतायुष्य निरोगी लागो अशी ईश्वर चरणी, भगवंताचरणी प्रार्थना व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सांगतो की मावशी, आज अखेर तुम्हाला खरी मान घालावी लागली असेल असं मला वाटत नाही. मात्र इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा साहेबांजवळ एवढं चांगलं काम होणार आहे की आई वडिलांचा ऊर हा अभिमान भरला जाईल. कारण लायक मुलाच्या आई वडिलांचा सन्मान होतो आणि नालायक मुलाच्या आई वडिलांचा अपमान होतो. त्यामुळे आपण सगळ्यांनी ठरवायचं असतं की आपल्या आई वडिलांचा सन्मान झाला पाहिजे का आपल्या आई वडिलांचा अपमान झाला पाहिजे, ही सगळ्यांनी गोष्ट जर आपण अधोरेखित केली आणि भिसे साहेबांजवळ असणारं थोडं जरी आपण प्रत्येकाने आत्मसात करायचा प्रयत्न केला तरी सुद्धा मनामधला अहंकार निघून जाईल आणि गौतम बुद्धांनी दिलेल्या शांततेच्या मार्गानं पुन्हा एकदा शिवरायांसारखं अठरा पगड जाती एकत्र करून लागण्याची उर्मी निर्माण होईल, एवढी माफक अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिल्याबद्दल खरं म्हटलं तर आमचे सावंत साहेब आहेत, गणेश आबा आहेत, आमचे मेजर कुठे बाहेर गेले, गंगावणे काका खाली बसलेले आहेत. संयोजकांचं मनपूर्वक आभार. करडे दादा, आपण भावी आमदार, संयोजकांचं मनपूर्वक आभार मानतो, कारण हा कार्यक्रम छोटेखानी पण अगदी पद्धतशीर इतका केला, त्याबद्दल संयोजकांचं आभार मानून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय
त्याचबरोबर सर्व मित्रपरिवारांना माझा क्रांतिकारी जय भीम. आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज या ठिकाणी संपूर्ण सातारा जिल्ह्यामधून, शहरामधून माझ्यावर प्रेम करणारे, मला नेहमी पाठबळ देणारे, माझ्या सामाजिक राजकीय कामामध्ये माझ्या सोबत राहणारे, माझ्या प्रत्येक अडचणीमध्ये मला तू लढ, आम्ही तुमच्या पाठीशी आहे अशी साथ देणारे सर्व या ठिकाणी माझे मित्रपरिवार उपस्थित आहे. मी सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. आज सातारा जिल्ह्यामध्ये गेल्या वीस पंचवीस वर्षापासून सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आपल्यासारखी प्रेमळ माणसं माझ्या आयुष्यामध्ये जुळत गेली आणि माझं आयुष्य हे दिवसेंदिवस फुलत गेलं असं मी आज या माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मानतो. आपण सर्वजण या ठिकाणी वेळामध्ये वेळ काढून उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो. वंचित बहुजन आघाडीचे आमचे सर्व निमंत्रक की ज्यांनी हा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केला त्या सर्व माझ्या मित्रपरिवारांचं, संदीप बाबा कांबळे असतील, बबनदादा करडे असतील, रवींद्र वायदंडे असतील, दत्तात्रय सावंत असतील, मिलिंद पवार असतील, शुभम कांबळे असतील, दीपक चव्हाण असतील, आमचे कराड उत्तरचे सुरेश बैले असतील, प्रशांत कीर्तिकुराव असतील, वाई तालुक्याचे विजयराव वानखेडे असतील, माझा जिवलग मित्र अजय कांबळे उर्फ अजयभाऊ गायकवाड असतील आणि सर्वच मंडळी की ज्यांनी आज या ठिकाणी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आणि नेहमीच माझ्या पाठीशी मला पाठबळ देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात. मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. माझे आई वडील की ज्यांनी माझ्यावर लहानपणापासूनच आंबेडकर चळवळीचे संस्कार केले, माझे मामा भगवानराव अवघडे असतील की ज्यांच्यामुळे मी घडलो, आणि माझी मिसेस मनीषा असेल की जी माझ्या पाठीशी मी चोवीस तास समाजासाठी काम करत असताना सुद्धा कुटुंबाची जबाबदारी पेलत असते. माझी दोन्ही मुलं असतील, सौम्य क्रांती असेल, या सर्वांचं मी आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मी त्यांचा आभार मानतो की ही सर्व लोक मला माझं काम करण्यासाठी मला पाठबळ देत असतात, मला लढ म्हणत असतात. मी आपल्या सर्वांच्या ऋणामध्ये राहण्यामध्ये पसंती मानतो आणि आपण सर्वजण अशाच पद्धतीनं माझ्या सामाजिक आणि राजकीय वाटचालीमध्ये माझ्या पाठीशी राहावं अशा पद्धतीची विनंती आपणा सर्वांना करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आलेल्या सर्व निवेदन आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते, पोलिसांनी.